जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म कुपवाड M I D C Savali, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथून विक्रीसाठी आहे एक बिटल मेल. मित्रांनो, सध्या स्क्रीनवर दिसत असलेला बिटल मेल हा साडेतीन महिन्याचा आहे आणि आपल्या शाश्वत फार्म येथून विक्रीसाठी आहे. अतिशय चांगल्या वंशावळीतील उच्च गुणवत्तेचा हा मेल आहे. मित्रांनो, आपल्याला जर ब्रिडिंगसाठी एखादा मेल, छोटा मेल घ्यायचा असेल तर नक्की आपण याचा विचार करू शकता व आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा संपर्क क्रमांक आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. जर आपल्याला हा मेल घ्यायचा असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.